नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण एक अगदी छान पारंपरिक असा पदार्थ तयार करणार आहोत. खूप कमी साहित्यामध्ये हा पदार्थ होतो. तर मी त्याच्यासाठी ही जी वाटी आहे तर याच वाटीने मी 1-2 वाट्या तांदूळ भिजवून घेतलेले आहेत, रात्रभर भिजवलेले आहेत आणि याच्यामध्ये थोड्याशा मेथ्या घातल्या होत्या. कमीत कमी एक 5 ते 6 तास तांदूळ भिजायला पाहिजे, रात्रभर भिजवले तरीसुद्धा काही हरकत नाही. आणि आज आपण करणार आहे नारळाचा डोसा. मस्त पदार्थ आहे, अगदी कधी केला नसेल तर नक्की करून बघा. तर ह्या 2 वाट्या तांदळासाठी मी 1 वाटी ओलं खोबरं म्हणजे नारळ घेतलेला आहे. तुम्ही सालासकट तुकडे करून जरी घेतला नारळ तरीसुद्धा चालेल. आणि त्याच्यासाठी आपण घेतलेले आहेत 1 वाटी पोहे. आता हे पोहे धुवून मी याच जे तांदूळ मी भिजवले ते याच्यामध्येच मी घालणार आहे. आणि एक 5 मिनिटं आपण हे पोहे याच्यामध्ये भिजत ठेवू आणि त्याच्यानंतर हे सगळं साहित्य आपण मिक्सरमधनं काढूया. आधी मिक्सरमध्ये घालतीये हा ओला नारळ. 5 ते 10 मिनिटात पोहे व्यवस्थित भिजतात. आता हे सगळं मिक्सरमध्ये आपण बारीक करूया. हे सगळं आपलं वाटून झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी याच्यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जर हे खूप आंबट आवडत असेल, आंबूस चव आवडत असेल तर याच्यामध्ये थोडंसं दही घालायला हरकत नाही. तसं पण आपण हे आता फर्मेंट करायला ठेवणार आहे, पण डाळ घालून जेवढं फर्मेंट होतं तर तेवढं ते होत नाही. करवंटीचा तुकडा पडल्यासारखा मला वाटतं, मी तो काढून घेते. उन्हाळा असला तर तसं पण ते छान फर्मेंट होतं, पण जर उन्हाळा नसेल, जरा हवा गार असेल तर थोडं हाताने असं फेटून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर झाकून ठेवायचं. 8 तास झाकून ठेवलं तरी चालतं. उन्हाळ्यामध्ये 6 तासात सुद्धा छान फर्मेंट होतं. तर आता हे झाकून ठेवते आणि मग 6 तासांनी आपण याचे डोसे करूया, तेव्हा मी तुम्हाला दाखवते. आपल्या नारळाच्या डोशासाठी आपण एक मस्तपैकी चटणी तयार करूया. तर आता नारळ आपण ह्याच्यामध्ये घातलेलाच आहे, बॅटरमध्ये आपला नारळ आहे. तर याच्यामध्ये नारळ न वापरता मी आज चटणी करणार आहे. तर त्याच्यासाठी मी छान शेंगदाण्याची अशी खमंग चटणी करणार आहे. हे कच्चे शेंगदाणे आहेत, पण हे जेव्हा आपण असे तेलात छान खमंग परततो ना तर तेव्हा त्याची चव खूप छान लागते. तर आता ह्याच्याबरोबर मी हा लाल मिरच्या पण घालणार आहे, कारण लाल मिरच्या घातल्या की ह्याचा रंग लाल असा छान तसाच राहतो. मस्त असे खमंग शेंगदाणे तळून घ्यायचे. थोडासा कढीपाला घालूया. कढीपाला फार घालायचा नाही, नाहीतर मग चटणी अशी उग्र लागते. वरून आपण जेव्हा फोडणी करू तेव्हा त्याच्यामध्ये कढीपाला वापरणार आहोत. थोडंसं अगदी आलं घालूया. त्याच्यानंतर थोडासा लसूण पण घालणार आहे.
लहान मोठ्या अशा 7-8 पाकळ्या आहेत लसणाच्या. शेंगदाण्याचा रंग आपला छान बदलला आहे आणि असे उकलायला लागलेले आहेत, म्हणजे याचा अर्थ आपले शेंगदाणे छान खमंग भाजलेले आहेत. शेंगदाण्याचा रंग मुळातच लाल आणि डार्क होता, त्याच्यामुळे तुम्हाला हा डार्क रंग दिसत असेल, पण शेंगदाणे अजिबात करपलेले नाहीये. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण घालूया कांदा. कांदा असा पातळ चिरून घालायचा, म्हणजे तो लवकर परतला जातो. 2 मिनिट कांदा परतून घेऊया. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे टोमॅटो. टोमॅटोनी असा मस्त अगदी चटपटीत अशी चव येते ह्या चटणीला. नेहमी आपण खोबऱ्याची चटणी करतोच, कोथिंबीर हिरवी मिरची घालून, त्याच्यापेक्षा जरा वेगळी चटणी करूया, कारण नारळाचा डोसा आहे तर चटणीमध्ये नारळ मी म्हटलं नको वापरायला, हे जरा वेगळे प्रोटीन आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. कांदा आपला थोडासा परतून झालाय. आता त्याच्यामध्ये मी हे 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले. हे आता छान आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. आता काय करूया, याला एक थोडंसं एखादा चमचा पाणी घालू आणि मग झाकण घालून ठेवू. थोडंसं मीठ पण घालते, म्हणजे मग हे सगळं लवकर शिजेल. एखादा चमचा पाणी घालायचं फक्त, म्हणजे मग हे सगळं जळणार नाही. आणि आता हे झाकण घालूया आपण ह्याच्यावर. 1-2 मिनिटांनी हलवून बघू आणि टोमॅटो छान मऊ झाले की आपण गॅस बंद करूया. एकदा हलवून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ घालून केलेली चटणी बघितली असेल, साऊथ इंडियन स्टाईल, पण ही जरा आपण शेंगादाणे घालून मस्त चटणी करूया. ह्याची पण चव खूप छान येते. पुन्हा आता एक 2-3 मिनिटं झाकण ठेवते, कारण टोमॅटो अजून थोडेसे मऊ व्हायचे आहेत. परत 2 मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया टोमॅटो शिजलाय का. तर आता टोमॅटो शिजलेला आहे. मी गॅस बंद करते आता. ह्याच्यात मी आता थोडीशी जिरं घालतेय. तुम्ही आधी पण घालू शकता तेलाबरोबर, म्हणजे आपण जेव्हा लसूण वगैरे घालतो तेव्हा सुद्धा ती जिरं घालू शकता, पण आत्ता घातली तरी सुद्धा त्याचा पण फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर मी घालणार आहे. मला याचा रंग लालच ठेवायचा आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर थोडी घातलेली आहे, तुम्ही जास्त घातली तरी सुद्धा चालेल. आणि मी गॅस बंद केल्यावर घातलेली आहे. आता हे जेव्हा सगळं मिश्रण गार होईल तेव्हा आपण ह्याची चटणी करूया. हे आता मिश्रण गार झालेलं आहे, मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. त्यानंतर थोडीशी साखर घालतीये, टोमॅटोच्या आंबटपणानुसार साखरेचं प्रमाण ठरवा. तर अशी मस्त आपली टोमॅटोची अशी लाल चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल रंग इथे थोडासा कोथिंबीरीचा हिरवट रंग आलेला आहे, पण वास खूप छान येतोय चटणीचा. आता याला एक छान आपण फोडणी करूया. फोडणीसाठी तेल तापायला ठेवलेलं आहे मी.
थोडीशी उडदाची डाळ घातली, त्याच्यानंतर कढीपाला घातला आहे, मोहरी घालूया थोडीशी. थोडीशी जिरं घातली. आता ही फोडणी आपण मस्त याच्यावर घालू. फोडणीचा छान खमंग वास सुटलेला आहे. तर आता ही मस्त आपली टोमॅटोची चटणी तयार आहे. आता आपण आपल्या जे कोकोनट आणि तांदळाचं जे आपण बॅटर तयार केलं होतं पोहे घालून त्याच्याकडे बघूया. तर ही चटणी मी बाजूला ठेवते. उन्हाळा असल्यामुळे हे बघा पीठ खूप छान फर्मेंट झालेलं आहे. याच्यामध्ये कुठलीही डाळ आपण वापरलेली नाही आहे, पण तुम्हाला दिसत असेल मस्त पीठ फर्मेंट झालेलं आहे अगदी. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ मी घालतीये आणि फार जोरात आपल्याला हे हलवायचं नाही आहे, नाहीतर मग ह्याच्यामधली जी जाळी असते ना तर ती मोडते आणि मग जाळीदार अशी डोसे किंवा घावणं होत नाही. तर आता मीठ घालून फक्त आपण एकत्र करू. तवा तापत ठेवलेला आहे. तवा छान तापून घ्यायचा. थोडं तेलाने ग्रीस केलेला आहे तवा. तव्याचं टेम्परेचर आपण चेक करूया. थोडा अजून तवा तापायला पाहिजे, कारण तेवढ्या लवकर त्याची वाफ होत नाहीये. एक अर्धा मिनिट तवा तापल्यावर मी तुम्हाला डोसा घालून दाखवते. पीठ खालपासून चांगलं ढवळून घ्यायचं. त्याच्यानंतर डोसा घालताना गॅसचं जी फ्लेम आहे तर ती कमी करायची आणि मग डोसा घालायचा. तुम्हाला जाड पातळ कसं हवं असेल तसे तुम्ही याचे डोसे घालू शकता. तुम्हाला जर पातळ हवं असेल तर याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मग अजून पातळ डोसे होतात. मी मीडियम थिकनेसचे डोसे घालणार आहे. डोसे, घावणं, धिरडी तुम्ही काही पण म्हणू शकता याला. तवा जर खूप तापलेला असेल ना तर ते जे पीठ आहे तर ते डावाला चिकटून येतं, त्याच्यामुळे तव्याचं टेम्परेचर योग्य पाहिजे. आता याला आपण थोडंसं कोरडं झाल्यावर थोडंसं तेल बाजूने घालणार आहे. नॉनस्टिक तव्याला तेल घालायची गरज नाही, पण जेव्हा आपण असे लोखंडी तव्यावर किंवा बिडाच्या तव्यावर करतो ना डोसे, तर ते खूप छान खमंग होतात अगदी. कडेनी थोडेसे ब्राऊन व्हायला लागल्यावर आपल्याला हा डोसा उलटायचा आहे. डोसा किंवा घावण, धिरडं तुम्ही काही पण म्हणू शकता. त्याच्यानंतर हा डाळीचा डोसा नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा दोन्हीकडनं भाजणं गरजेचं आहे. हे बघा किती छान जाळी पडलेली आहे. आणि हे मी फक्त आज 5 तास फर्मेंट केलं होतं. उन्हाळा खूप आहे, हीट खूप असल्यामुळे जास्त वेळ फर्मेंट करायची गरज नाही. तुम्हाला जर आंबट चव असेल तर मी जसं आधी सांगितलं तर त्याप्रमाणे तुम्ही दही याच्यामध्ये घालू शकता. पण हे छान फर्मेंट झालेलं आहे. हे बघा दोन्हीकडनं छान ब्राऊन झालाय. आता हा आपण डोसा काढून घेऊ. अजून एक डोसा मी तुम्हाला घालून दाखवते. आता मी तव्याला तेल लावलेलं नाही, फक्त पहिल्या डोश्याला तव्याला तेल लावलं होतं.
बेने डोसा वगैरे ज्याला म्हणतात, स्पंज डोसा, तर ह्याच पिठाचा तुम्ही जाड स्पंज डोसा पण घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. गॅस मी बारीक केला होता डोसा घालताना, आता थोडासा मोठा करूया. त्याच्यानंतर कडेने तेल घालूया. एकदा तवा तापल्यावर डोसे खूप भराभर होतात आणि निघायला पण अजिबात त्रास होत नाही. हे बघा, अगदी सहज डोसा निघालेला आहे, मस्त जाळी पडलेली आहे. दुसरीकडनं पण आपण भाजून घेऊया. याच्याबरोबर मस्तपैकी लोणी पण घ्यायचं आणि ही आपली जी चटणी मी केलेली आहे तर ती चटणी घ्यायची. खूप मस्त डिश तयार होते ही. तर मंडळी, मस्तपैकी असा coconutdosa आणि ही टोमॅटोची लाल चटणी आपली तयार आहे. तर तुम्ही कधी करून बघितला नसेल तर हा डोसा नक्की करून बघा. खूप सात्विक आणि खूप छान होतो डोसा, चवीला पण खूप छान लागतो. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.